नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे तूर बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा. बाजारामध्ये नवीन तुरीची आवक वाढलेली आहे, तर काही बाजार समितींनी तुरीला उच्चांकी दर दिलेला आहे. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती मुरुम या ठिकाणी 804 क्विंटल अवकाली, जास्ती दर आहे 9586 रुपये क्विंटल, जात आहे गज्जर तूर. पुढे बाजार समिती अमरावती या ठिकाणी 1753 क्विंटल अवकाली, जास्ती दर आहे 9625 रुपये क्विंटल, जात आहे लाल तूर, सर्वसाधारण दर आहे 8812 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती जळगाव चोपडा या ठिकाणी 250 क्विंटल अवकाली, जास्ती दर आहे 9241 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी 3044 क्विंटल अवकाली, जास्ती दर आहे 9850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9513 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगोली खानेगाव नाका या ठिकाणी 92 क्विंटल अवकाली, जास्तीत दर आहे 9300 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती जिंतूर जिल्हा परभणी या ठिकाणी 54 क्विंटल अवकाली, जास्तीत दर आहे 9254 रुपये क्विंटल, जात आहे लाल तूर.